ठाकरे गटाची साथ सोडून शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणारे कल्याणचे माजी नगरसेवक पुरुषोत्तम चव्हाण हे आज पुन्हा ठाकरे गटात परतले. काल डोंबिवलीत ठाकरे गटाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. त्यावेळी पुरुषोत्तम चव्हाण यांचाही पक्षप्रवेश करण्यात आला. पण मुख्यमंत्र्यांकडे वैयक्तिक कामासाठी गेलेलो असताना माझा पक्षप्रवेश करून घेतला असा आरोप पुरुषोत्तम चव्हाण यांनी केलाय. तर कल्याणमध्ये कार्यकर्ते आणि पदाधिकारी पळवणारी टोळी सक्रिय झाल्याचा आरोप कल्याणच्या उमेदवार वैशाली दरेकर यांनी केलाय.
आपण शिंदे साहेबांना भेटायला गेलो होतो. भेटल्यानंतर तिथे डोंबिवलीवालीचा प्रवेश होत होता आणि प्रवेश होत असताना माझा बी तिथे नंबर लागला आणि मला बी त्या हातात झेंडा दिला आणि मला प्रवेश करून घेतला. बाकी काही नाही.
म्हणजे जे तुम्ही फक्त आपल्या कामानिमित्त गेले होते आता?
हो.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.